तुम्ही नाही म्हटल्यावर मुलं उलट उत्तरं देतात. बऱ्याचदा मुलांना एखाद्या गोष्टीसाठी नाही म्हटलं ते पटकन एक्सेप्ट करत नाही, त्यांना राग येतो आणि त्यामुळे ते नाही म्हणणं ते पचवत नाहीत आणि त्यामुळे ती उलट उत्तरं द्यायला लागतात. याचं कारण असं आहे की त्यांना लहानपणापासून त्या ज्या गोष्टी पाहिजेत त्या पटकन इन्स्टंट मिळतात आणि त्यावेळी त्यांच्या हे लक्षात येतं की मी कुठलीही गोष्ट मागितली तरी ती पटकन आपल्याला अवेलेबल होते. मग एखाद्या वेळी नाही म्हटलं तर पालक मात्र ज्यावेळी नाही म्हणतात त्यावेळी त्यावर ठाम राहत नाहीत आणि नाही म्हणतात त्यावेळी ते पुन्हा द्यायला तयार होतात, ज्यावेळी मुलं मॅनिप्युलेट करतात. आणि हीच संधी किंवा हीच गोष्ट मुलं लक्षात घेतात आणि ते त्या गोष्टीवरून मॅनिप्युलेट करायला लागतात, आदळआपट करतात, दंगा करतात, पण हवी ती गोष्ट कशी मिळवायची या प्रयत्नात असतात. यासाठीच गरज आहे हिप्नो काउन्सिलिंगची, कारण हिप्नोथेरपी ही मुलांसाठी आहे आणि काउन्सिलिंग हे पॅरेंट्ससाठी आहे. ज्यावेळी या दोन्हींचं कॉम्बिनेशन मिळतं त्यावेळी ती मुलं खूप छान पद्धतीने त्यांना पुढे नेण्यासाठी मदत होते.